नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. श्री छत्रपती अकॅडमी पुणेमार्फत आपण आता कॉलेज वाईज एम बी बी एसची सिरीज चालू केलेली आहे, त्यातला हा दुसरा भाग आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत के ई एम हॉस्पिटल मुंबईचं Seth G S medical college, त्याची फीस, त्याचबरोबर कॉलेजचा कट ऑफ, त्याचबरोबर कॉलेजच्या हॉस्पिटलविषयी, लोकेशनविषयी इत्यादी डिटेल माहिती आपण या कॉलेजबद्दल एक्सप्लेन करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचं जे कॉलेज आपण निवडलेलं आहे महाराष्ट्रातलं कदाचित हे एकमेव कॉलेज आहे जे हॉस्पिटलच्या नावाने जास्त ओळखलं जातं. बाकी जे कॉलेजेस आहेत त्याच्या कॉलेजच्या नावाने आपण त्या कॉलेजला ओळखतो, परंतु Seth G S medical college हे हॉस्पिटलच्या नावाने ओळखलं जातं. के ई एम हॉस्पिटल याच नावाने या कॉलेजची संपूर्ण देशभरात ओळख आहे. संपूर्ण देशातील एक टॉपमोस्ट मेडिकल कॉलेज म्हणून सुद्धा या कॉलेजकडे पाहिलं जातं. ऑल इंडिया कोट्यामार्फतही बाहेरच्या राज्यातील विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त टार्गेट कुठल्या कॉलेजला करत असतील तर के ई एम हॉस्पिटलच्या seth G S medical कॉलेजला करतात. आणि महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांचीही पहिली choice Seth G S medical college आहे, कारण त्या ठिकाणी असणाऱ्या सुविधा, त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारं हॉस्पिटल, त्याचबरोबर त्या ठिकाणची फीस, या संपूर्ण गोष्टीचा विचार करून विद्यार्थ्यांच्या चॉईस फिलिंग लिस्टमध्ये नेहमी नंबर एकला असणारं कॉलेज कोणतं असेल तर Seth G S medical college Mumbai हे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या कॉलेजविषयी अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या कॉलेजचं फी स्ट्रक्चर, मागच्या वर्षीचा कट ऑफ, त्याचबरोबर मागच्या वर्षीचा सेकंड थर्ड राऊंडचा कट ऑफ काय असणार आहे किंवा काय असलेला होता त्याबद्दलही डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. व्हिडिओचा विषय आहे Seth G S medical college Mumbai या कॉलेजविषयी आपण डिटेल इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कॉलेजचं लॉंग फॉर्म जर आपण पाहायला गेलो तर सेठ गोवर्धनदास सुंदरदास मेडिकल कॉलेज मुंबई हे कॉलेजचं लॉंग फॉर्म आहे. कॉलेजची जर स्थापना बघितली तर खूप जुनं हे कॉलेज आहे. कॉलेजची स्थापना एकोणावीसशे सव्वीसची आहे. कॉलेजचं लोकेशन आहे परेल मुंबई या ठिकाणी हे कॉलेज आहे. त्याचबरोबर कॉलेजला कोणकोणत्या कोर्सेससाठी ॲडमिशन होतात, यू जी कोर्सेस म्हणजेच एम बी बी एस, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना पी जी सुद्धा इथे अवेलेबल आहे. त्याचबरोबर काही सुपर स्पेशालिटी कोर्सेससुद्धा या कॉलेजमार्फत त्या ठिकाणी राबवले जातात किंवा त्या ठिकाणी सुपर स्पेशालिटी कोर्सेसला सुद्धा त्या ठिकाणी ॲडमिशन होत असतात. कॉलेजचं स्टेटस पाहायला गेलं तर मुंबई महानगरपालिके अंतर्गत हे कॉलेज चालतं आणि कॉलेजचं स्टेटस जे आहे हे गव्हर्मेंट कॉलेज इक्वलच आहे. म्हणजेच मुंबईमधले काही गव्हर्मेंट कॉलेजेस असे आहेत जे महानगरपालिकेमार्फत चालवले जातात, त्यापैकीच हे कॉलेज आहे आणि कॉलेजचं स्टेटस इक्वली गव्हर्मेंट कॉलेजच्या बरोबर या कॉलेजचं स्टेटस आहे आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकशी हे कॉलेज संलग्न असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता पाहूयात कॉलेजच्या हॉस्पिटलविषयी डिटेल इन्फॉर्मेशन.
हॉस्पिटलचं पूर्ण नाव आहे किंग एडवर्ड मेमोरियल हॉस्पिटल म्हणजेच के ई एम हॉस्पिटल. संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरातलं सगळ्यात टॉपचं हॉस्पिटल म्हणून सुद्धा या हॉस्पिटलकडे पाहिलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे के ई एम हॉस्पिटल आहे, हे खूप प्रसिद्ध हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलच्या नावानेच या कॉलेजची ओळख आहे असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. आता कॉलेजच्या स्टाफविषयी जर आपण बघायला गेलं तर तीनशे नव्वद फिजिशियन्स तिथे काम करतात आणि जवळपास पाचशे पन्नास रेसिडेंट डॉक्टर्स त्या ठिकाणी आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या डॉक्टरची संख्या के ई एम हॉस्पिटलला सर्व्हिस त्या ठिकाणी देत आहे. त्यानंतर आपण कॉलेजच्या हॉस्पिटल बेडविषयी जर विचार केला तर अठराशे बेडेड म्हणजेच अठराशे बेडेड हे हॉस्पिटल आहे आणि जवळपास वर्षाला पंच्याऐंशी हजार पेशंटची ट्रीटमेंट त्या ठिकाणी केली जाते. म्हणजे एवढा मोठा पेशंट फ्लो या के ई एम हॉस्पिटलला त्या ठिकाणी असतं आणि याचा फायदा विद्यार्थ्यांना निश्चित होतो. म्हणून विद्यार्थ्यांच्या चॉईस फिलिंगच्या टार्गेटवर के ई एम हॉस्पिटलचं सेठ गोवर्धनदास सुंदरदास मेडिकल कॉलेज मुंबई हे असतं. आता पाहूयात कॉलेजच्या सीटविषयी. कॉलेजला एम बी बी एससाठी किती सीट आहेत त्याविषयी डिस्कस करूयात. एम बी बी एसचा विचार केला तर कॉलेजला दरवर्षी अडीचशे सीटसाठी ॲडमिशन होतात. पैकी अडतीस सीट या ऑल इंडिया कोट्यामार्फत भरल्या जातात. ऑल इंडिया कोटा सेंट्रल गव्हर्नमेंटची काउन्सिलिंग प्रक्रिया आहे, त्यामध्ये अडतीस सीट म्हणजेच याच्यामध्ये बाहेरच्या राज्यातील विद्यार्थी आणि महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थीसुद्धा ऑल इंडिया कोट्यातून या कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकतात. आणि महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी हक्काच्या किती सीट आहेत तर दोनशे बारा सीट ह्या स्टेट कोट्याच्या आहेत. म्हणजे ह्या महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. ज्या विद्यार्थ्यांचं डोमासाईल महाराष्ट्र आहे आणि दहावी आणि बारावी महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली आहे अशा विद्यार्थ्यांसाठी, स्टेटमधल्या विद्यार्थ्यांसाठी, महाराष्ट्राचे रहिवासी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी जवळपास दोनशे बारा सीट या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. आता कॉलेजच्या फी स्ट्रक्चरविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊयात. कॉलेजचं फी स्ट्रक्चर म्हणजे दोन हजार तेवीसचं फी स्ट्रक्चर आपण या ठिकाणी डिस्कस करतोय. ओपन कॅटेगरीचा विचार केला तर एक लाख चौवेचाळीस हजार चारशे पन्नास रुपये प्रतिवर्ष इतकी फीस आहे. ई डब्ल्यू एसचा विचार केला तर एक्क्याऐंशी हजार सहाशे इतकी फीस आहे. O B C, S T, V J, N T कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सोळा हजार दोनशे पन्नास आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी अकरा हजार दोनशे पन्नास. हे संपूर्ण डिटेल फी स्ट्रक्चर जे आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून या कॉलेजचं संपूर्ण डिटेल फी स्ट्रक्चर तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. त्याचबरोबर कॉलेजविषयीची ॲडिशनल माहितीसुद्धा तुम्हाला त्या लिंकमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी आणि पालक या कॉलेजविषयी अधिक माहिती जाणून घेऊ इच्छित असतील तर त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली गेलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या कॉलेजविषयी अधिक माहिती त्या ठिकाणी जाणून घेऊ शकता. आता कॉलेजचा कट ऑफ कशा प्रकारे राहतो, खूप हायर साईडला या कॉलेजचा कट ऑफ असतो. ऑल इंडिया कोट्याचा जरी कट ऑफ बघितला किंवा स्टेट कोट्याचा जर आपण कट ऑफ बघितला तर खूप हायर साईडला या कॉलेजचा कट ऑफ असतो. साधारण कट ऑफ किती मार्कापर्यंत जातो याच्यामध्ये आपण जनरल कट ऑफ डिस्कस करणार आहोत पहिल्या राऊंडचा. तर तुम्हाला एक अंदाज येईल या कॉलेजला ॲडमिशन मिळवण्यासाठी विद्यार्थ्याला नीटमध्ये साधारण किती मार्क्सपर्यंत स्कोअर करावा लागणार आहे. खूप हायर साईडचा कट ऑफ या कॉलेजचा असतो, कारण या कॉलेजचं हॉस्पिटल खूप प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणचे रेसिडेंट डॉक्टर, फिजिशियन हा खूप मोठा स्टाफ आणि मुंबई मुंबई महानगरपालिकेच्या अंडर चालणार हे कॉलेज आहे आणि गव्हर्नमेंट इक्वल स्टेटस या कॉलेजला आहे. तर आता आपण cut off category wise discuss करूयात. ओपन कॅटेगरी सहाशे शहात्तर मार्क्स, ओ बी सी सहाशे पन्नास सहाशे साठ मार्क्स, ई डब्ल्यू एस सहाशे एकसष्ट मार्क्स, एस सी सहाशे चार मार्क्स, एस टी पाचशे बावीस मार्क्स, व्ही जे सहाशे एक्केचाळीस मार्क्स, एन टी बी सहाशे चौवेचाळीस, एन टी सी सहाशे पन्नास, एन टी डी सहाशे पंचावन्न. म्हणजे अशा प्रकारचा या कॉलेजचा कट ऑफ राहणार आहे. एस टी कॅटेगरी जर आपण वगळली तर बाकी सगळ्या कॅटेगरीचा जर आपण कट ऑफ बघितला तो जवळपास सहाशेच्या प्लसच गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. सेकंड आणि थर्ड राऊंडचा कट ऑफ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये मायनस पाच मार्कापर्यंत सेकंड आणि थर्ड राऊंडला हे कट ऑफ खाली येत असतो, परंतु या कॉलेजच्या कट ऑफमध्ये फारसा फरक पडत नाही, कारण पहिल्या राऊंडपासून टार्गेटवर हे कॉलेज विद्यार्थ्यांचे असतं. आणि मुंबई या ठिकाणी असलेलं हे खूप प्रसिद्ध हॉस्पिटल जे आहे के ई एम हॉस्पिटल, ज्या हॉस्पिटलच्या सुविधासुद्धा चांगल्या आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी खूप चांगले सेंटरसुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये भारत सरकारमार्फतसुद्धा चालवले जातात. त्यामुळे एवढ्या सगळ्या सुविधा विद्यार्थ्यांना एकाच त्या ठिकाणी कॉलेजच्या कॅम्पसमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची चॉईस त्या कॉलेजविषयी अधिक असलेली आपल्याला पाहायला मिळते. आता कॉलेजच्या हॉस्टेलविषयी आपण डिस्कस करायला गेलो तर हॉस्टेल त्या ठिकाणी मागच्या वर्षीच्या विद्यार्थ्यांना अवेलेबल नव्हतं, यावर्षी काय कंडिशन असणार आहे ते आपण येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांसोबत डिस्कस करणार आहोत. त्याचबरोबर कॉलेजच्या वेबसाईटवर वर सुद्धा आपल्याला हॉस्टेलविषयी अधिक माहिती त्या ठिकाणी मिळत नाही. यावर्षी जर त्यांनी हॉस्टेल चालू केलं तर आपण त्याविषयी विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळामध्ये कळवणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं Seth G S Medical College मुंबईविषयीची थोडक्यात माहिती. ही डिटेल माहिती तुम्हाला वाचायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. त्याचबरोबर श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसला सुद्धा आम्ही सुरुवात केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर, त्याचबरोबर आमचा ॲड्रेस दिला गेलेला आहे, त्यावर कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयीसुद्धा अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.